जावई बापूंच्या गोष्टी या कथासंग्रहातील आजची कथा आहे भुताशी झटापट. नरक चतुर्दशीच्या दिवशी फार गंमत झाली. दिवस सगळा मजेत गेला. रात्रीची जेवणी खाणी झाली. पुरुष मंडळी बाहेर अंगणात सतरंजी टाकून बसली. सासरे, मेहुणे, गावातील चार दोन मंडळी, जावईबुवाही या घोळक्यात होतेच. सासूरवाडीला त्यांना इतक्या लवकर कोण झोपू देणार? बसायला त्यांना खास गादी दिली होती. पाठीमागे तक्का पालथा टाकला होता. तक्क्यावर कोपर टेकून ते पेंगत होते. मध्येच कुणीतरी त्यांना हलवून जागे करी. जावईबुवा, जागे आहात ना? वा, अगदी अखंड जागा आहे. हां, मग सांगा बरं, आम्ही आता काय बोलत होतो? कुणीतरी रात्रीची वेळ, अंधार असे काही बोलत होते. त्यातला अंधार शब्द त्यांनी अर्धवट ऐकला होता. पण प्रश्न ऐकल्याबरोबर ते बोलले, धार ना? हो हो, आमच्या इकडं शेतातल्या विळ्या कोयत्यांना चांगली धार असते, सपासप कापतात. असं? सगळी मंडळी हसू लागली. तर पूर्वी तलवारींना सुद्धा धार असे असं मी ऐकलंय. रक्तसुद्धा निघत असे म्हणे. हे ऐकल्यावर तर जमलेली मंडळी आणखीनच हसू लागली. जावईबुवा फार विनोदी आहेत असा मेहुण्यांना संशय आलाच होता. तो आणखीन पक्का झाला. ते तर खो खो करून मोठ्यांदा हसू लागले. आता मात्र जावईबुवांची झोप उडाली. जरा सावरून बसत डोळे चोळीत ते म्हणाले, का हसायला काय झालं? कुणी पडलं की काय धबेल करून? अहो तसं नाही, मेहुणे पुन्हा तोंड पसरून म्हणाले. मग? जावईबुवांनी आश्चर्याने विचारले. मग त्यांना हळूहळू कळले की भूताखेतांच्या गप्पा चालल्या आहेत. रात्र हा प्रकारच कधी पाहिलेला नसल्यामुळे भुतेखेतही त्यांच्या परिचयाची नव्हती. आज त्यांना नवीनच माहिती कळली. एखादे माणूस मेले म्हणजे भूत होते. हे भूत रात्रीच्या अंधारात हिंडत असते. अनेक ठिकाणी ते झाडावर बसलेले असते. कधी कधी ते पडक्या विहिरीत असते किंवा एखाद्या ओसाड वाड्यात राहते. त्यांचे पाय उलटे असतात. पाणी ओलांडून ते पलीकडे कधी जात नाहीत. माणसाची त्याची भेट झाली ना तर ते माणसाला चांगलेच घोळसते. म्हणून शहाण्या माणसाने कधी भूताच्या वाटेला जाऊ नये. ही माहिती जावई बापूंना अगदी नवीनच होती. ऐकता ऐकता त्यांनी तोंडाचा आ वासला, डोळे विस्फारले. भूत झाडावरच का असतं बुवा? आणि राहायचंच तर पडक्या वाड्यात काय म्हणून? चांगल्या वाड्यात का नाही राहत? सासरे बोलले, त्यांची पद्धतच तशी, दुसऱ्या जागा आवडतच नाहीत त्याला. आपण तरी काय करणार ना?
हो हो, तेही खरंच म्हणा. आणि माणसाला धरतं ते का म्हणून? त्यांच्या हद्दीत गेलं की धरतं ते. मग दन्नादन्नी करायची, चांगलं बदडून काढायचं आणि आपण पळून जायचं. छे छे, ते इतकं सोपं नाही, एक गावकरी म्हणाला. का नाही सोपं? मी करून दाखवतो की. मला दाखवा भूत तुमचं. नाकाडावर गुद्दाच हाणतो एक. घोणा फुटून चांगलं रक्त आलं पाहिजे. गप्पा गोष्टी वाढता वाढता जावई बापू हट्टालाच पेटले. भूत तुमचं दाखवाच एखादं, नाही त्याचं टाळकं फोडलं तर बघा, असे जोरजोराने सांगू लागले. सासरे मेव्हणे यांनी विषय बदलण्याचा प्रयत्न केला, पण जावई बुवा ऐकेच नात. मग गावातून आलेली मंडळी हट्टाला पेटली. एक जण म्हणाला, जावई बुवा, उद्या हाय अमावस्या. अमावस्या हा तर भूतांचा वार, हमखास भूतं भेटत्यात. जाता का तुम्ही? दोन पायांवर तयार, जावई बुवा बोलले. कुठं जायचं बोला. गावच्या बाहेर एक पिंपळाचं झाड आहे, तिथं एक भूत आहे. अमावस्येला तर तिकडं कुणी जात नाही. जाता का तुम्ही? पट्ट्या तयार आहे, सांगितलं ना मगाशीच. पण तुम्ही जाऊन आलात ते कशावरनं खरं मानायचं आम्ही? भूताला विचारा ना दुसऱ्या दिवशी, हो म्हणते का नाही बघा मग. सगळी मंडळी जोरजोरात हसू लागली. जावई बुवा आश्चर्याने सगळ्यांकडे पाहू लागले. यात हसण्यासारखे काय आहे बुवा, चक्रमच आहेत हे लेकाचे. असं करा जावई बुवा तुम्ही. कसं? आम्ही एक खुंटा देतो तुमच्याजवळ तिकडं जाताना. त्या भूताचं टाकं शिकायचं ना त्या खुंट्यानं. कबूल, नक्की बदलतो. दुसऱ्या दिवशी डोक्याला फडकं लावून हिंडते का नाही ते भूत बघाच तुम्ही. मंडळी पुन्हा खो खो करून एकसारखे का हसत राहिले आहेत ते काही जावई बापूंना कळेना. तसलं काही करू नका. खुंटा हातात धरायचा आणि गावाबाहेरच्या त्या पिंपळाखाली जायचं. तिथं दिवसा उजेडीच आम्ही दगड ठेवू. त्या दगडानं तो खुंटा जमिनीत पक्का ठोकायचा. आणि पुढं? पुढं काय, निघून यायचं. दुसऱ्या दिवशी दिसला आम्हाला खुंटा ठोकलेला तिथं तर आम्ही म्हणू भले शाब्बास, ठरला. बघा ह, तुम्ही बघाच, ठरला म्हणजे ठरला. बोलता बोलता हे सगळे उठले की अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता जावईबुवांनी खुंटा हातात घेऊन एकटे गावाबाहेर पडायचे आणि पिंपळाच्या झाडाखाली खुंटा ठोकून परत यायचे. जावई बापूंनी ती गोष्ट ताबडतोब कबूल करून टाकली. मंडळी हळूहळू पांगली. सासरेबुवा आणि मेहुणे यांनी खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण गडी अजिबात ऐकायला तयार नाही असे दिसले. तेव्हा त्यांनीही नाद सोडून दिला. काय व्हायचं असेल ते होईल, आपण तरी या हट्टी माणसाला किती समजावून सांगणार. दुसरा दिवस अमावस्येचाच होता. घरात दिवाळी चालूच होती.
मिष्टान्न खाऊन संतुष्ट झालेले जावईबुवा आज विशेष खुशीत होते. आज रात्री मजा आहे. कसले भूत अन काय, उगीचच घाबरतात लेकाचे. बरोबर रात्री बारा वाजता जातो, त्या पिंपळाच्या झाडाखाली खुंटा ठोकतो आणि रुबाबात परत येतो. दिवस सगळा मजेत गेला. गप्पा गोष्टी, दिवाळीचा फराळ, दुपारचे मिष्टान्न, नंतरची सुस्ती. बघता बघता अंधार झाला. जावईबुवा वाट बघत बसून राहिले. मेव्हणे म्हणाले, कसले येतायत हो ते लोक, नुसत्या गप्पा त्या. तुम्ही झोपा जावईबुवा, तुमच्या धाडसीपणाची खात्री पटली आहे सगळ्यांना. कधी नव्हे ते घरची मंडळी जावईबुवांना लवकर झोपी जाण्याचा आग्रह करू लागली. बायकोही रागावली, रुसली, पण जावईबुवा काही ऐकायला तयार होईनात. मध्यरात्र होत आली. गावकरी मंडळी खरोखरच घोळका करून आली. एकाने एक चांगला लाकडी खुंटा आणला होता. तो जावईबुवांच्या हातात दिला. चला आमच्याबरोबर, आम्ही लांबून त्या झाडाच्या खाणाखुणा सांगतो, तिथं जायचं, खुंटा ठोकायचा आणि यायचं परत. बघू तुमची हिंमत. जावईबुवा निघाले. सगळ्यांचे काळीज धाड धाड उडत होते. बायको तर रडायच्याच बेताला आली होती. पण जावई बापूंना त्याची फिकीर नव्हती. हातात तो खुंटा घेऊन ते रुबाबात निघाले. सगळी मंडळी गावाबाहेरच्या वेशीपाशी येऊन पोहोचली. अमावस्येची काळोखी रात्र. हवेत किंचित गारठाही होता. डोळ्यांत बोट घातले तरी नीटसे दिसत नव्हते इतका अंधार. बरोबर आलेली माणसेही मनातून घाबरली होती. एकाने चंद्रज्योती पेटवली. तिच्या उजेडात लांबवरचे पिंपळाचे झाड जावई बापूंना दाखवीत तो म्हणाला, ते दिसतंय ना झाड, तेच ते. तिथं जायचं, हा खुंटा ठोकायचा आणि परत यायचं. अगदी मामूली गोष्ट आहे. मग सुटा. तशा अंधारात जावई बापू निघाले. तो दाट काळोख, तो गारठा याची त्यांना मजाच वाटली. तशा अंधारातही गार वारा तोंडावर घेत ते चालले. रस्त्यावरची झाडे सळसळत होती. किर्र आवाज एकसारखा चालू होता. ती सगळी गंमत पाहत जावईबुवा झपाझप चालत पिंपळाच्या झाडापर्यंत येऊन पोहोचले. सगळीकडे अगदी शांत होते. आसपास एकही माणूस नव्हता. झाडांच्या फांद्यातून वाऱ्याचा झोत गेला की फांद्या सळसळत. त्याचा एक विचित्र आवाज होई. नाही म्हटलं तरी जावई बापूंनाही थोडी भीती वाटली. चटदिशी खुंटा मारावा आणि इथून निघावे असा विचार त्यांच्या मनात आला. चटदिशी ते खाली बसले. आसपासची भुई हातांनी चाचपडून पाहिली. एक मोठा दगड हाताशी लागला. जावई बापूंनी खुंटा समोर रोवला. मग दगड उचलून त्याच्या पसरट टाळक्यावर हाणला. एक, दोन, तीन, चार, चांगले सात आठ वेळा ठोकले. खुंटा भुईत चांगला रुतला. हलवून बळकट आहे की नाही ते त्यांनी पाहिले. मग सुटकेचा निश्वास सोडून ऐटीत बोलले, ए भूता, कुठं आहेस लेका तू? ये ना मला धरायला, बघू तुझी हिंमत. दोन मिनिटे वाट बघितली, कुणी आले नाही, गेले नाही. हात लेका असे म्हणून जावईबुवा उठले. उठले कसले, उठायचा प्रयत्न केला पण त्यांना उठताच येईना. कुणीतरी त्यांचे धोतर धरून खसकन ओढले. ते एकदम घाबरले. खाली बसल्यावर पुन्हा शांत. पुन्हा उठू लागले तसे पुन्हा त्यांचे धोतर कुणीतरी एकदम ओढले. हा प्रकार दोनदा तीनदा झाला. मग मात्र जावईबुवा हबकले. बाप रे, म्हणजे खरोखरच भूत आले की काय? हे धोतर धरून कोण ओढत आहे? उठायचा प्रयत्न केला की धोतर ओढून कुणीतरी आपल्याला खाली बसवीत आहे हे नक्की. आपण इथून हलता कामा नये अशी इच्छा दिसते. खात्रीने हे भूताचेच काम. जावई बापू एकदम किंचाळले, मेलो मेलो. मग एकदम त्यांची दातखिळीच बसली. चेहरा पांढरा फटक पडला. काय वाटेल ते करून इथून धूम ठोकली पाहिजे. शीर सलामत तर भूते पचास असा विचार करून जावईबुवा एकदम उठले. धोतर कुणीतरी पुन्हा ओढले, पण त्याची पर्वा न करता त्यांनी रस्त्याच्या दिशेने धूम ठोकली. धोतर जास्तच खेचले गेले, पण तरी त्यांनी मुसंडी मारली. शेवटी धोतर टरटर करीत फाटले आणि निसटले. नुसत्या आतील लंगोटानिशी जावई बापू धूम पळत सुटले. गावाच्या दिशेने वाऱ्यासारखे पळाले. बाप रे, भूत भूत! वेशीपाशी मंडळी धडधडत्या अंतकरणाने वाट पाहतच होते. जावई बापूंची किंकाळी ऐकू आल्याबरोबर सगळ्यांची पळापळ झाली. ज्याने त्याने आपापले घर गाठले. घामाने डबडबलेले लंगोटबंद जावईबुवा पळत आले ते थेट वेशीपर्यंत. तेथे त्यांना कोणी दिसले नाही. मग ते तसेच सुटले ते थेट सासरवाडी येईपर्यंत. मग वळून काही त्यांनी पाहिले नाही. वर सदरा, कोट, टोपी आणि खाली नुसता लंगोट असे जावईबुवा घरात शिरल्यावर घरातल्या सगळ्या मंडळींचीही पळापळ झाली. नवे धोतर नेसून गुबगुबीत गादीवर पडल्यावर जावई बापूंना हुडहुडीच भरली. तशाही स्थितीत त्यांनी एकूण प्रकार सगळ्यांना सांगितला. भूत जावईबुवांचं प्रत्यक्ष धोतर ओढीत होते हे ऐकून सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. सकाळ झाली. मग गावकऱ्यांपैकी एक जण त्यांचे फाटके धोतर घेऊन आला. म्हणाला, वाह जावई बापू, कमाल आहे तुमच्या धाडसीपणाची. खुंटा बरोबर ठोकलात, थोडं चुकलं. काय झालं? मेहुण्यांनी विचारले. अहो हे भुईवर खुंटा मारायला खाली बसले, धोतराचा घोळ पुढं पडला असेल, त्या धोतरावरनच त्यांनी खुंटा मारला, धोतर अडकलं खुंट्यात, दुसरं काय. सकाळी आम्ही तिथं गेल्यावर आम्हाला कळलं हे. खरा प्रकार कळल्यावर सगळी मंडळी पोट धरधरून हसू लागली. जावईबुवाही हसू लागले. हसता हसता ते म्हणाले, ते भूत चालत धोतर नेसणारं नसलं पाहिजे. मी सांगतो ना, खुंट्यात धोतर अडकलं तरी लेकाच्याला कळलं नाही.